हे परमेश्वरा, माझ्या नशिबाला काय असा खेळ मांडलास रे? वा पोरा वा, माझ्याकडे चांगले पाय फेडलास रे आणि तू मला भिकेच्या दारी लावला. अरे, काय नाही केलं रे तुझ्यासाठी? तुला लहानाचं मोठं केलं. अरे, तुझ्या नसताना सुद्धा तुला इथं प्रेम दिलं रे, प्रेम दिलं. अरे, या शेतात राब राब राबून तुझ्या शिक्षणासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च केला आणि तू या जन्मदात्या बापाला विसरलास रे, विसरला. हे माय बाप, आणि तू मला लात मारून घराच्या बाहेर काढलास रे. आणि तू मला भिकेला लावलास रे, मला भिकेला लावलास. असं काय गुन्हा केला रे? सांग मी तुला सांग, असं काय झालं रे माझ्यातून गुन्हा? हे ताई, हे माई, हे माय बाप, मला भीक द्या. माझ्या पोटात 4 दिवस अन्नाचा कण नाहीये. कोणीतरी मला भीक द्या हो. दया करा हो माझ्यावर, दया करा. या गरिबावर दया करा.
गरीब उभा मी दारासी, घेऊन भिकेचा कटोरा. गरीब उभा मी दारासी, घेऊन भिकेचा कटोरा. गरीब उभा मी दारासी,
माय बापू,
कटोरा.
माझ्यावर दया करा.
हो, या
माझ्यावर दया करा.
कुणीतरी हो या गरीबाला.
नकोत मजला बंगला गाडी, द्या पोटाची भाकरी, द्या पोटाची भाकरी. नकोत मजला बंगला गाडी, द्या पोटाची भाकरी, द्या पोटाची भाकरी. दया करा हो गरिबावरती, मी दाराचा भिकारी, मी दाराचा भिकारी. ओझर भरली द्या हो मजला, ओझर भरली द्या हो मजला, भीक द्या गरिबाला. कुणीतरी द्या हो या गरिबाला, कुणीतरी द्या हो या गरिबाला. नकोत मजला बंगला गाडी, द्या पोटाची भाकरी, द्या पोटाची भाकरी. नकोत मजला बंगला गाडी, द्या पोटाची भाकरी, द्या पोटाची भाकरी. दया करा हो गरिबावरती, मी दाराचा भिकारी, मी दाराचा भिकारी. ओझर भरली द्या हो मजला, ओझर भरली द्या हो मजला, भीक द्या गरिबाला.
कुणीतरी द्या हो या गरीबाला, कुणीतरी द्या हो या गरीबाला. गरीब उभा मी दाराशी घेऊन भुकेचा कटोरा, गरीब उभा मी दाराशी घेऊन भुकेचा कटोरा. कुणीतरी द्या हो या गरीबाला, कुणीतरी द्या हो या गरीबाला, कुणीतरी द्या हो.
या हो, या गरीबाला कोणीतरी भीक द्या. या माय बापू, या गरीबाला कोणीतरी भीक द्या. काय खेळ मांडला रे माझ्या नशिबाला. हे परमेश्वरा, असं काय खेळ मांडलं रे माझ्या नशिबाला.
जा
अरे रामलाल, तू इथं असं अचानक हे काय अवस्था करून घेतलं तुम्ही?
काय सांगू पाटील साहेब, अहो माझा रितेश पहिले तर रितेश नाही होता. हो, मला लात मारून माझ्या घरच्या बाहेर काढला हो, मला घरच्या बाहेर काढला.
काय बोलता तुम्ही, काय बोलता? रितेश तेवढं शिकले आणि सवरलेला माणूस तुम्हाला लात मारला?
होय पाटील साहेब होय, मला लात मारून घरच्या बाहेर काढला आणि मला तो भिकेच्या दारी लावला आणि माझ्या सोनबाईवर अत्याचार केला.
माझ्या सरितावर अत्याचार केला तो सर रितेश?
होय पाटील साहेब होय, आमच्या सोनबाईवर अत्याचार केला.
ओ रामलाल, तुमची अवस्था बघून मला कसं तरी होतोय हो. काय अवस्था करून घेतली तुम्ही स्वतःची.
पाटील साहेब, चुकलो मी पाटील साहेब, चुकलो. मी तुमच्याकडे माझ्या मुलासाठी तुमच्या बहिणीचा हात मागायला आलो. तिथंच माझी चुकी झाली हो पाटील साहेब.
ओ, हा सखाराम पाटील मोठा मनाचा आहे हो, मोठा मनाचा. गरीब आणि श्रीमंत कधीच विचार केला नाही, म्हणून या गरीबाला मी माझी सरिता सोपवली. आणि तुम्ही हे असं दृश्य पाहून मला कसं तरी वाटते हो.
पाटील साहेब, फार उपकार केले हो तुम्ही आमच्यावर, पण मी तुमच्या उपकाराचे परतफेड कधीच नाही करू शकलो. आणि मी त्याला समजण्याचा बहुत प्रयत्न केलो, पण तो दारूच्या आहारी जाऊन नाही त्या शब्द ना माझ्या सुनबाईवर बहुत अत्याचार केला आणि मला मारून सुद्धा मला घराच्या बाहेर काढलं, मला घराच्या बाहेर काढला.
बरं असू दे ते रामलाल, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत, मी तुमची देखभाल करीन आणि त्या रितेशला सांगेन. रामलाल, चला तुम्ही.
होय पाटील साहेब.
गेली बे, गेली बे, माझी ड्युटी गेली बे. बाकी होती. साला ड्युटी गेली तर गेली. हे सुंदराई गेली. मायला, हे सुंदरी सो त्या दिवशी गार्डन मध्ये हिला पटवलो. हे पोलीस स्टेशन मध्ये माझी रिपोर्ट दिली, खोटं बोलून पटवलं म्हणून. आईच्या पायत गेली. म्हणून सांगतो भाऊ, कोण्या पोरीला खोटं बोलून पटवा नको. या मायला गेली. साला ड्युटी होती, खिशामध्ये बाकी 2-4 रुपये राहत होते. बाकी धुळा दाळा तांदळाचा टाकून भापत होतो. आता त्या मायला तशाही नाही. मग हातवारीचा धंदा सुरू केलो.
धावत धावत आहे. लवकर जा, लवकर जा, लवकर जा, लवकर. गाडी घरी ठेवला. गाडी घरी ठेव, जा, जा, जा. लवकर जा, लवकर जा, लवकर.
ड्युटी जाओ साला, बिझनेस मस्त पकडलो. पाहे आता सुंदरे गेलीस नाही, पाहे तुझ्यापेक्षा अप्सरा नाही पटवलो तर म्हणशील मग माझा मोर्या होता तोच बाका होता. पाहे फक्त हा का मजाक हो नाही. मग होते पहिलं घरच्या मोहाची घरीच ठेवायची, कोणाला नाही देवाची.
मस्त कडक. माझ्याकडे या. इकडं बसला ग्रामपंचायत जवळ. इकडं 10 नंबर सेलच्या गल्ली. साला गावात विकत होतो. साला गावात विकत होतो बाका. बाका घरीच बसायचा चौकामध्ये. हा आमचा तंटामुक्ती अध्यक्षाचे डोरे फुटले. बेटा हप्ता नव्हता हो देत, हप्त्याचे 2-2 हजार मागा. याला घुंगरून वासला देतो, सव्वा तोंड करून येत होता बेटा. आता ये बे, पाय हे बाप बेटा गावाच्या बाहेर मांडलो, पोलीसवाला नाही पकडत, तू का करशील बे? पहिले दारूची पूजा करून घेतो ना मग दारू विकतो.
जय देव, जय देव.
हे मड्डी माता, हे भंग्या देवा. असेच गिराईक पाठवतो रे बाबा. पहिलं आरतीच म्हणून टाकतो, मग धंद्यावर बसतो. जय देव जय देव जय भंग्या देवा, जय देव जय देव जय मड्डी माता. दारूचे गिराईक पाठवजो आता, सगळेच गिराईक येतील आता, माझ्या झोरीत पैसे आणून टाकतील आता. जय देव जय देव जय भंग्या देवा, ओ जय मड्डी माता, दारूचे गिराईक पाठवजो आता. जय देव जय. या रे बाबा, माझ्याकडे या बे.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
अबे राम राम पाटील, राम राम. कसं काय ना गेल्या, कोणत्या गावचे ते?
मी भंजाडीचा भाऊ.
एवढ्या दुरून इथे?
हो भाऊ, हो, इकडं.
कसं काय म्हणता मग?
प्यायला आलो तर मग कसं कोरी भेटते ना.
हा बापा, आपण ओरिजिनल हांडी ठेवतो.
हो का?
बापा, का मजा गो.
हो. मी काय म्हणतो भाऊ?
हा.
एवढ्या दूर धंदा का लावले भाऊ?
अगं तसा नाही, नव्हतू लावत. अधवरी घर शिकत होतो. हा बेटा आमच्या तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे.
हा.
हप्ता ना होते तर हप्त्याचे 2-2 हजार रुपये मागते. त्याला कोण देईल हप्त्याचे 2-2?
नाही, बरोबर आहे.
मग घरी बायको की कोराय देत नाही का? आता मला नसे म्हणून बरं आहे, मी देऊन दे, बाकीचे देतील का? तर म्हणून हा दारूचा धंदा नाही का इकडं मी ग्रामपंचायत का मांडलो.
मी का म्हणतो भाऊ?
हा.
मग आहे का थोडीशी कोरी?
कोरीच पितेस? बे कोवरा बकरा आहे, आत्र्या आत्र्या आठ मुठ होतील बेटिया.
तू मला म्हणतेस?
बाप्पा.
बिना पाण्यानं देतो, बिना पाण्यानं.
एवढी पॉवरफुल?
अब्बा का मजाक हो.
कोणती टिलू देऊ का देशी देऊ का लालवाली मोवाची?
एक नंबर देशी दे टिल्लू.
टिलूच पितेस?
हो.
मरतेस नाही वाचतेस.
दे लवकर दे.
येतीच पेता का?
मग का कोणी बेव, लवकर दे.
थांब ना का, काही लागते का नाही लागत? तुम्हाला देऊ का ते? तो काय संगी संगी सवा का?
अबे मोवा देऊ का देशी?
देशी दारू लिवली आहे का?
येते राकेटचं नावच नाही दिसत ना.
तिच्या मायला कंपनी विसरली का का बे? तिच्या केसच करतो नाही आहे.
देशी दारू लिहिली आहे तरी का?
मग ए बा, तो पोरगा सांगते का ते?
हे कशी विसरीन का, माझी फेवरेट हो.
वास घेऊन पाहतो, थांब, मी वास घेऊन पाहतो.
याला जमली बे, कडक आहे.
बाप रे. साली.
लवकर सांगतो.
साली हे कोण्या कंपनीमधून निघली की?
हे निघली त्या कंपनीचं नाव नाही विसरलो मी.
ते राहू दे भाऊ, बाकी राहू दे.
थांब, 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 थांब.
पहिलं मला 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 बनव का फुटला इकडं.
तुमचा बरोबर. तू पैसे दे बाबा, खावा घेवाचा व्यवहार.
बापरे, भाई तेज आहे रे बाबा.
हा बापा.
मला बनव लवकर, बनव बनव बनव.
आबा, वालू भाऊ, आबा, आबा, इकडे दुकान लावले का? राम राम.
आधी का करता हा आमच्या गावचा
जय सेवा करतो.
लांबून देवा म्हणता.
मी काय म्हणतो, ते तुझ्या टिल्लू आहेत का तुझ्याकडे? तर मी का म्हणतो भाऊ, मी 100च रुपये आणलो, 70 रुपये टिल्लू का केलास ना तू?
हा. नाही तू करत, नाही तू करत.
हा?
हा बेटा, आमच्या गावची दारूच बंद आहे.
तुमच्या काय आबा, तू तर घरीच विकत होतास ना?
घरीच विकत हो तू.
हा.
हा बेटा, आमच्या गावचा टंटा मुक्त.
हा कोणाचा मस्त वऱ्या वऱ्या पाहिजे.
हा हा भंजाडीचा का ना हो.
भंजाडीचा?
हो.
एवढ्या दूर पेवाला आला?
लग्नाला गिग्नाला आला असेल.
कोणाच्या गावी आलास रे बाबू?
हे बेवडे राहते तसं असेल.
आगा मला दे गा, मी काही म्हणतो.
लग्न कोणाचं रे?
हो, संपतच्या पोरी.
तो का रे तो एवढा ले?
हो, एवढा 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 का म्हणते बाप्पा, दे दे.
तो 100 बोरे मिठाचे लागले मला भाजी.
हो हो.
हा, त्याच्याच पोरीचा असल.
हा सर.
तो त्या दिवशी सांगत होता ना, माझ्या पोरीच्या लग्नाला 100 बोरे मीठ बोलवला म्हणून.
हो हो
अगा होते गा, दे गा लवकर दे.
तर मी का म्हणतो, 100 रुपये आणलो, मला 2 किलो दे.
हा
आमचा जयंत भाऊ नाही का, त्यानं सांगलं ना हे मला होतं.
वा, तो कधी काजून लागला?
हो. आता पेते नाटकावरचा उमदार आहे ते का नाही. येतो भेटून मग येतो.
या या मग का हो हो दाबून देवा.
जय सेवा.
अगा दे गा बाप्पा, दे लवकर.
थांब का, घाई नको करू, माझे गिराईक येते. ओसाच करतीस तू. लग्न लागायचाच आहे ना, नवरदेवाचाच निघला का? हे
माझ्या होता हो माया पाहून घे.
बे एक देशी दे बे.
हा कोणा आला बे तिकडे?
अबे इज्जत से बात कर, हमरी भी कुछ इज्जत है.
अबे ओ देसी माझी माई न सुखाची राय. चल दे एक लवकर पटकन.
घ्या गुरुजी घ्या.
चल भेटतो मग उद्या गुरुवारी पटकन.
बिलकुल
देसी माझी माय ना सुखाची राय.
बिलकुल. देशी त्याची मान सुखाची राय.
साला माझ्या नशीबच करावा का सांगू.
पाणी पिऊन टाकू का?
तू जे आलं त्यांना देते. मी काय ते का झक मारायला बसला होता का? दे लवकर दे.
तू काहीच बाय करतेस.
पैशाची गोष्टच नको करू.
सपायला नगदी दिले तू इथे.
तू पैशाची गोष्टच नको करू.
पहिलं दारू देऊ,
दारू दे पहिलं.
दारू मी विकताव का तू विकताय बे?
सांडवून टाकशील म्हणता.
सांडवी नाही नाही
थेंब वाया गेला ना एक रुपया नाही देत. पाय
आव चालू करते का?
Hello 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 hello.
एक नंबर. मी काय म्हणतो भाऊ, थोडी टाक ना का
लालवाली मिक्स करू का?
टाक ना, ते तर पाहिजे. पाय पाय सांडवू नको.
धर ना, आपला माणूस म्हणून देतो तुला.
टाक टाक. आपला माणूस म्हणते. मोठी साजरी आहे. मी काय म्हणतो भाऊ,
हा
तो माणूस मला दिलदार सापडला.
बापा, आपण माणूसच
मी उद्यापासून तुझ्या कसे तो दारूचा धंदा करणार. ठीक आहे?
बिलकुल, तू ये.
मी तुझ्या डबक्या धरतो, तू टिलूच्या बाटल्या धर.
बिलकुल.
मी काय म्हणतो, तुझा नंबर दे मला.
हा, लिव लिव.
मोबाईलची गरज नाही पडत मला, मला असाच आठवण राहते.
लक्षात राहते?
हो.
आता पाय मग.
हा, सांग सांग सांग.
9282.
हा, 9282.
नंतर भेटतो.
हा कोणता नंबर हो का?
तो बाकीचे मग उद्या.
ते राहू दे, राहू दे, ते बाकीचं राहू दे. मला टिलू एक पार्सल दे. धर, तुझे पैसे म्हणतात ना किती का? धर.
हे मस्त.
टिल्लू शिवाय आपण जगू शकत नाही. ना जीने की खुशी ना मरने का गम. अरे ना जीने की खुशी ना मरने का गम, जब तक है दम टिल्लू पिएंगे हम. जातो भाऊ.
धंदा मस्त झाला. सुंदर आहे, विचारीन का आता तुला? इकत होतीस केड्या. बाई, केड्या घ्या केड्या, बाई का मजा को. पण नाही, हा बेटा तंटामुक्ती अध्यक्ष उठला असेल, हा आणखी येईल, माझी दारू पकडल. इकडं ढोड्याकच जातो. पण साला बायको पाहिजे. बायको, बायको देईल कोण दारू इकायला? अशी कशी नाही, ज्याच्या का पैसा त्याला बायको भेटते. मग अबे द्या मला बायको द्या, अबे द्या मला बायको द्या, कोणी इकडून द्या, कोणी इकडून द्या, कोणी इकडून द्या, कोणी इकडून द्या, उतरली पातरली तरी द्या, द्या मला बायको द्या, द्या मला बायको द्या. बायकोसाठी फिरतो दारोदारा, नाही भेटली म्हणून दारू सोडा. ओ, बायकोसाठी फिरतो दारोदारा, नाही भेटली म्हणून दारू सोडा.
हो, बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी झुरतो मी, दारोदारी फिरतो मी. आता माझं लगीन होऊ द्या, द्या मला बायको द्या, द्या मला बायको द्या. बंद करा बे. लग्नामध्ये नाही वाजवतील बेटे असे, मस्त खुशीने हे वाजवते. हो. पोलीसवाले. हो? पोलीसवाले, माझ्या बाबा.
कोण आहे रे? कोण आहे तिकडे? कोण आहे? कोण आहे?
कोण आहे? कोण दारू विकत आहे इथं? ए! कोण आहे इथं?